नमस्कार बालमित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे घरात शिरला उंदीर. लेखक सौम्या राजेंद्रन, चित्रांकन तनया व्यास, अनुवाद मुकुंद टाकसाळे आणि प्रकाशन आहे प्रथम बुक्स. घरात एक उंदीर शिरला. पहिल्यांदा आजीनं त्याला पाहिला. अगं बाई, उंदीर! ती सोफ्यावर उडी मारत किंचाळली. तिच्यामुळे सोफ्यावरच्या उशा खाली पडल्या. कुठे? टुनकन खिडकीत उडी मारत बाबांनी विचारलं. त्यांनी गडबडीत पडदा खाली ओढला. तो काय तिथं? टेबलावर उडी मारत आई ओरडली. तशा काचेच्या बशा खाली पडून खळकन फुटल्या. पकड त्याला, मिथून घरातल्या मांजराला म्हणाला. त्या मांजरानं उंदराला पाहिलं मात्र, उडी मारून लगेच ते पलंगाखाली पळालं. उंदीर! मिथून जोरात किंचाळला आणि मांजरापाठोपाठ पलंगाखाली पळाला. मी त्याला शोधून काढते, आई शूरपणे म्हणाली. तिनं झाडू घेतला आणि ती इकडं तिकडं ढोसू लागली. उंदीर! बाबा ओरडले, तुझ्या पाठीमागं. आईनं उंदराला पाहिलं मात्र आणि ती तडक पलंगाखाली पळाली. थांबा, मी बघते त्याच्याकडे, आजी सोफ्यावरून खाली उडी मारत म्हणाली. तिनं पेपराची सुरळी केली आणि ती इकडे तिकडे ढोसू लागली. उंदीर! बाबा खिडकीत आणखी वरती चढत ओरडले, तुझ्या डाव्या बाजूला. आजीनं हळूच उंदराकडे पाहिलं आणि तीही तडक पलंगाखाली पळाली. आता कुठं पळू? बाबा पुटपुटले. त्यांना आता आणखी वर चढायला खिडकीत जागाच उरली नव्हती. ते हळूच खाली उतरले आणि उंदरानं त्यांच्याकडे बघण्याच्या आत पलंगाखाली दडून बसले. उंदीर! घरात शिरला उंदीर! सगळेजण एका आवाजात किंचाळत होते. या आरडाओरडीनं बाळ उठलं. ते चटईवर झोपाळूपणे आपले डोळे चोळीत बसलं. बाळाच्या उशीवर काय होतं बरं? दोन डोळे, चार पाय आणि लांब शेपटी. उंदीर! बाळ जोरजोरात टाळ्या वाजवत म्हणालं. बाळाने उंदराकडे पाहिलं आणि उंदीर मामा पळाले. आता उंदीर पुढे, बाळ मागे.
उंदरानं मारली उडी सोफ्यावर, तिथून खिडकीवर, तिथून गेला टेबलावर, मग धावला उशांवर. पडद्यामागे जाऊन नाचला, बशांमधून सुळकन पळाला आणि दारातून थेट बाहेरच गेला.